नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अ, सर्वांचं स्वागत आहे आपलं आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहितच आहे की मुंबई पोलीसचे पेपर आज एकोणतीस तीस तारीख म्हणजे दहा दिवसावरती मुंबई पोलीसचे पेपर आलेले आहेत. मुंबई पोलीस असेल, बँड्समन असेल, चालक असेल आणि कारागृह असेल, सगळे पेपर एक चार दिवस दहा दिवसावरती येऊन ठेपलेले. म्हणजे आपल्या हातामध्ये फक्त दहा दिवस बाकी आहेत विद्यार्थी मित्रांनो, याच्यापेक्षा जास्त दिवस आपल्या हातामध्ये नाही. हे आपल्याला पण माहिती आहे की आपल्याकडे जास्त दिवस राहिलेले नाही. मग राहिलेल्या ज्या शेवटच्या दहा दिवसामध्ये आपण कोणत्या विषयाला जास्त वेटेज दिलं पाहिजे, आता कोणता विषय करावा, पेपर सोडवताना कोणकोणती काळजी घेतली पाहिजे, पेपर कशा पद्धतीने सोडवावा, आधी कोणते टॉपिक सोडवणं योग्य राहील किंवा आधी कोणते प्रश्न सोडवणं योग्य राहील, त्यानंतर सगळ्या गोष्टींची जी चर्चा आहे ती आज आपल्या लेक्चरच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करतोय. अतिशय महत्वाचं लेक्चर आहे. ज्या विद्यार्थ्यांना मुंबईचं पेपर असणार आहे त्या सर्वांसाठी अतिशय महत्वाचं लेक्चर असणार आहे आणि ज्यांना नाही ते सुद्धा पहा, कारण की पुढेही तुम्हाला भरती द्यायची आहे. कशा पद्धतीने आपण काय केलं पाहिजे, पेपर क्वेश्चन पेपर हातात आल्यानंतरची पुढचे दीड तास जो आहे त्या दीड तासामध्ये आपली मानसिकता कशी राहिली पाहिजे, त्या दीड तासामध्ये आपण कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, हा भाग एक मी घेऊन आलेलो आहे. भाग दोन पण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, काळजी करू नका. याच्यामध्ये मी दुसरा पार्ट पण तुम्हाला पेपरच्या तीन ते चार दिवस अगोदर देणार आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा नेहमी की आता आपल्याला मराठी आणि सामान्य ह्या विषयाबद्दल मी गायडन्स करणार. तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ताबद्दल आता तुमच्याकडे तेवढे दिवस राहिले, आता दहा दिवस राहिलेले, म्हणजे शेवटच्या पाच दहा दिवसामध्ये आपण गणित बुद्धिमत्तेकडे थोडंसं दुर्लक्ष करतो. दुर्लक्ष म्हणण्यापेक्षा तो अभ्यास ऑलरेडी पूर्ण झालेला असतो, तो काही पाच आणि दहा दिवसात होणारा अभ्यास नाही. आता शेवटचे जे राहिलेले हे जे पाच दहा दिवस आहेत हे तुम्हाला जीके आणि मराठीवरती फिरू शकतात किंवा याच्यावरती राहणार. तुम्हाला माहित असेल पाठीमागच्या वेळेस पण जीकेला जास्त वेटेज होतं आणि यावेळेस पण जीकेला जास्त वेटेज असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळे जीके मध्ये काय वाचलं पाहिजे, कोणकोणत्या गोष्टीला जास्त वेटेज दिलं पाहिजे, आता कोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या ज्या टेस्ट सिरीज चालू आहेत, मुंबईच्या टेस्ट सिरीज चालू आहे, मुंबईसाठी स्पेशल चालकच्या टेस्ट सिरीज आपल्या मुंबईसाठी स्पेशल सीपी पोलीस शिपायाच्या पण आपण टेस्ट सिरीज चालू करतोय मराठी आणि सामान्यांच्या. त्या ज्या गोष्टी आहेत त्या पण आहे. आज आपल्याला पाहिजे मराठी व्याकरण आणि सामान्य संपूर्ण मार्गदर्शन कशा पद्धतीनं कोणत्या पद्धतीने पेपर सोडावा, आधी मराठी सामान्य घ्यावं की आधी गणित बुद्धिमत्ता घ्यावी, आधी गणित बुद्धिमत्ता कोणी घ्यावी व आधी मराठी जीके कोणी घ्यावं सोडवण्यासाठी, ही सगळी पद्धत ही सगळी माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक पाच दहा दहा एक मिनिटाचा व्हिडिओ असेल, दहा पंधरा मिनिटाचा, परंतु फार महत्वाची माहिती आणि शेवटच्या दहा दिवसात तुम्हाला एक पूर्णपणे पॉझिटिव्हिटी देणारा हा व्हिडिओ असणार आहे, तुम्हाला अतिशय महत्वाचा असणार आहे आणि तुमच्या मनातली एक पेपरबद्दलची जी भीती आहे ती भीती नाहीशी करणारा हा अतिशय महत्वपूर्ण असा व्हिडिओ या ठिकाणी मी घेऊन येतोय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या महत्वाच्या लेक्चरला मी या ठिकाणी पहा. आता आपल्याला पाहिजे का मराठी आणि सामान्य कशा पद्धतीने क्वेश्चन येणार आहेत किंवा कशा पद्धतीने असणार मुंबईसाठी. मित्रांनो, नीट प्रॉपर लक्षपूर्वक ऐका. मराठी व्याकरण व सामान्य हे आपल्याला तब्बल पन्नास मार्काला, कमीत कमी पन्नास मार्काला, जास्तीत जास्त ते तुम्हाला सत्तर पंच्याहत्तर पर्यंत जाऊ शकतं, सांगू शकत नाही. जर पाठीमागच्या जी के जास्त भर गेला तर ते सत्तर मार्कापर्यंत जाऊ शकतं. मात्र आपण सध्या पन्नास मार्काचा पंचवीस बाय चारचा पॅटर्न असेल या दृष्टीने आपण ते लेक्चर घेणार आहे किंवा त्याबद्दल माहिती सांगणार आहे.
सर्वप्रथम मी तुम्हाला मराठी व्याकरणाबद्दल थोडक्यात माहिती देतो की मराठी व्याकरणाबद्दल ज्यावेळेस आपण अभ्यास करतोय किंवा मराठी व्याकरणाचा आता शेवटच्या जे काही आपल्याकडे थोडे दिवस राहिलेले त्या थोड्या दिवसामध्ये मराठी व्याकरणाबद्दल आपण काय केलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं. मित्रांनो, जे आपलं मराठी व्याकरण आहे हे पंचवीस गुणाला मराठी व्याकरण असतं, तुम्हाला माहिती आहे, आणि चालकला वीस गुणाला मराठी व्याकरण असतं, हे चालकला असतं, बरोबर. मात्र आता एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की हे जे मराठी व्याकरणचे पंचवीस गुण आहेत आपल्याला, या पंचवीस गुणापैकी बाळांनो आपल्याला पंधराच मार्काला, पंधरा पंधरा पण नाही, एक तेरा किंवा बारा मार्कालाच व्याकरण येतं, तुम्हाला पण माहिती आहे. आणि राहिलेल्या बारा किंवा तेरा मार्काला मित्रांनो काय येतं आपल्याला, शब्दसंपत्ती येते. शब्दसंपत्ती म्हणजे म्हणी आसन, वाक्प्रचार आसन, समानार्थी शब्द आसन, विरुद्धार्थी शब्द आसन, शब्दसमूहाबद्दल एक शब्द आसन, प्राण्यांचे आवाज असतील, निवास निवासिक शब्द असतील, ह्या सगळ्या गोष्टी येतात. आणि मार्क जातात कुठं सगळ्यांचे शब्दसंपत्तीमध्ये. प्रयोग आहे, समास आहे, संधी आहे, शब्दांच्या जाती आहे, वर्णमाला आहे, हे असे टॉपिक आहे का हे आपले पाठ झालेले आहेत, हा लक्षामध्ये पाठ झालेले असतात टॉपिक, त्याच्यामुळे ते एकदम कन्सेप्ट क्लिअर ज्यांनी पाठ केलेले आहेत त्या विद्यार्थ्यांचे ते मार्क जात नाही. मात्र मार्क जातात कुठं, सपोज <clears throat> आता तुम्ही बघा आपल्या टेस्ट सिरीज चालू आहे, मुंबईची टेस्ट सिरीज चालू आहे आपली मराठी व्याकरणाची स्पेशल आणि जीकेची. त्या मराठी व्याकरणामध्ये कोणालाच पंचवीस पैकी पंचवीस मार्क मोस्ट ऑफ पडत नाही. का नाही पडत? कारण का काही क्वेश्चन आपण थोडे गुगली क्वेश्चन राहतात, काही क्वेश्चन थोडे फिरते क्वेश्चन असतात. त्याच्यामुळे गोष्ट लक्षात ठेवा की मराठी व्याकरण तुम्हाला मित्रांनो पंचवीस मार्क फक्त दहा मिनिटात मिळणार. हे पंचवीस मार्क आहे किती मिनिटात? दहा मिनिटामध्ये. आणि दहाच मिनिटामध्ये मराठीचे पंचवीस मार्क घ्यायचे, लक्षात ठेवा. आणि राहिलेल्या वीस पंधरा ते वीस मिनिटामध्ये तुम्हाला जीकेचे मार्क घ्यायचे. इव्हन जीकेला सुद्धा पंधरा मिनिटं फार झाले, पंधरा मिनिटं पण, कारण का काही क्वेश्चनला तुम्हाला लॉजिक लावावं लागेल, मराठीला थोडेफार काही क्वेश्चनला लॉजिक लावावं लागेल, मात्र दहा मिनिटं मराठीच्या क्वेश्चनला फार झाले. त्याचं कारण असं, त्या पंचवीस पैकी बारा ते तेरा क्वेश्चन असे असतात का तुमच्या रोजच्या वाचनीतले असतात, पंधरा क्वेश्चन जवळजवळ का रोजच्या वाचनीतले, म्हणजे तुम्ही प्रश्न वाचला रे वाचला का त्याचा लगेच पर्याय तुम्हाला येणार आहे. मात्र बाकीच्या क्वेश्चनचं काय, <clears throat> जे क्वेश्चन तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये हार्ड जात आहेत किंवा गुगली क्वेश्चन असणार आहे, अलंकारामधले काही क्वेश्चन असतील किंवा समासात पण काही गुगली क्वेश्चन असू शकतात, प्रयोगामध्ये काही उदाहरणं असे असतात की अवघड पद्धतीने असतात, वृत्तामध्ये काही उदाहरणं असतात की ते अवघड पद्धतीने असतात, त्या ठिकाणी मार्क आपले जातात आलं लक्षामध्ये. पण एक गोष्ट आता लक्षात घ्या, मराठी व्याकरण हे जे आहे, आता बरेच विद्यार्थी काय करतात, तुमच्या हातात पेपर आला ना मित्रांनो, हातात पेपर आला, हातात पेपर आल्यानंतरचा नव्वद मिनिटं, पुढचे नव्वद मिनिटं लक्षपूर्वक ऐका. हातात पेपर आल्यानंतर आपण काय करतो की लगेच काहींचं कसं राहतं का एक म्हणजे जे वाचील वाचला प्रश्न उत्तर कळलं लगेच गोल करतो, वाचला प्रश्न उत्तर कळलं लगेच गोल करतो, वाचला प्रश्न उत्तर कळलं लगेच गोल करतो. आता ह्या प्रश्न पत्रिका कशी सोडवायची, प्रश्न पत्रिकेला सामोरे कसं जायचं नव्वद मिनिटात दीड तासात, ते मी तुम्हाला पेपरचे एक चार दिवस आधी मी लेक्चर टाकते, तीन ते चार दिवस आधी लेक्चर टाकते, म्हणजे एक सात आठ तारखेला ते लेक्चर टाकत. आज मी अभ्यासक्रमाविषयी बोलतोय मित्रांनो. मराठीमध्ये जे वर्णमाला आसन, संधी आसन, ओके, शब्दांच्या जाती असतील, शब्दांच्या जाती असतील, ओके, प्रयोग असल, ओके, समास असेल, ओके, अलंकार असतील, ओके, वृत्त असतील, ओके, शब्दशक्ती असतील, ओके, आणि शब्दसिद्धी असेल. शब्दसिद्धीवरती बरेच प्रकार उपप्रकार पडतात याच्यामध्ये. हे जे टॉपिक आहे ना मित्रांनो, हे जे टॉपिक आहे हे टॉपिक चांगले करून ठेवा, परफेक्ट पाहिजे या टॉपिकवर. कोणताही क्वेश्चन आला, सिद्ध शब्दाचे प्रकार किती, साधे शब्दाचे प्रकार किती, क्रियापदाचे प्रकार किती, कशाचे काय कशाचे काय, हे सगळं आलं पाहिजे. कारण का हेच तुम्हाला मार्क खात्रीशीर देणार आहे. मात्र शब्द संपत्ती सांगू नाही शकत. शब्द संपत्ती, शब्द संपत्ती बोललोय मी, शब्दसिद्धी वेगळी आणि शब्द संपत्ती वेगळी, लक्षात ठेवा. शब्दसिद्धी वेगळी आणि शब्द संपत्ती वेगळी, आलं लक्षामध्ये. शब्द संपत्ती म्हणजे आपलं व्हॉकॅब, थोडक्यात सांगायचं म्हणजे व्हॉकॅब जे असतं मराठीचं ते म्हणजे शब्दसंपत्ती. त्याच्यावरती चांगला भर द्या, त्याच्यावरती चांगला जोर द्या, कारण की त्या ठिकाणी एखादा समानार्थी, एखादा विरुद्धार्थी, एखादा शुद्ध शब्द, सगळ्यात बेकार जर तुम्हाला येत असेल तर शुद्ध शब्द. आणि शुद्ध शब्दाची एक गोष्ट लक्षात ठेवायची कधी बी, शुद्ध शब्द विचारल्यानंतर सपोज पारंपरिक शब्द विचारला, आशीर्वाद शब्द विचारला, तिकडे न पाहता फास्टमध्ये रेग्युलर लिहून घ्यायचं कुठेतरी दुसऱ्या कागदावर. तुम्ही जर रेग्युलर लिहिणार आहे, रेग्युलर भाषेत आपण आता मला सांगा, आपण रोज लिहित असताना आपण काय शुद्ध लेखन पाहतो नाही, पण आपले शब्द बरोबर येतात का? कारण का मनात कसली भीती नसती, मनात कसला विचार करायचा नसतो. रेग्युलर शब्द लिहायचा फास्टमध्ये, तो शब्द तुमचा कदाचित बरोबर येऊ शकतो. आलं लक्षामध्ये? वर्णमाला ही काय आहे का ही तीन ते पाच मार्क तुम्हाला देणार आहे, कारण ह्या वर्णमालेवर डिपेंड असणार आहे तुमची संधी, वर्णमालेवर डिपेंड असणार आहे तुमचे वृत्त, वर्णमालेवर डिपेंड असणार तुमचे बाकीचे प्रकार का हे वर्णमालेशी रिलेटेड आहे. मराठी व्याकरण हे असं आहे बाळांनो का मराठी व्याकरणाचा असं काहीच नाही का हा टॉपिक संपला म्हणजे त्याचा कोणाशीच कधी संबंध येत नाही. प्रत्येक टॉपिकचा प्रत्येक टॉपिकशी काही ना काहीतरी संबंध येतो. ज्याची वर्णमाला चांगली त्याचा संधीचा मार्ग कधीच जात नाही. मी काय सांगतो समजतं? ज्याची वर्णमाला चांगली त्याचा संधीचा मार्क कधीच जात नाही. ओके, ह्या गोष्टी तुम्ही आधी करायच्या. त्यानंतर ह्या गोष्टी झाल्यानंतर मराठी व्याकरणाला तुम्हाला वेळ लागला पाहिजे सोडवण्यासाठी फक्त एक दहा ते बारा मिनिट, हो झालीच पाहिजे दहा बारा मिनिटांमध्ये मराठी व्याकरण सोडून. आणि सामान्य ज्ञानसाठी आपल्याला वेळ मिळाला पाहिजे एक बारा ते पंधरा मिनिट, म्हणजे हे होतात पंचवीस मिनिटं, पण मी पाच मिनिटं अजून एक्स्ट्रा धरतोय म्हणजे तीस मिनिट, म्हणजे आपल्याला अर्धा तास. हे क्वेश्चन आपले अर्ध्या तासात पूर्ण झालेच पाहिजे, लक्षात ठेवा. कुठल्याही परिस्थितीत अर्ध्या तासात हे क्वेश्चन पूर्ण झाले पाहिजेत. हे जर क्वेश्चन अर्ध्या तासात पूर्ण झाले त्याच विद्यार्थ्याचा म्हणजे अर्धा तास पण जास्त झाला बरं का, खरं तर खरं तर अर्धा तास पण फार झालेला आहे या प्रश्नाला, लक्षात ठेवा. मी ते का सांगतोय, कारण का मी मीडियम क्लासच्या मुलाचा विचार करून हा व्हिडिओ टाकतोय. अर्धा तास पण फार झालाय आणि राहिलेला पूर्ण एक तास गणित बुद्धिमत्तेला द्यायचा. पूर्ण एक तास दहा मिनिटं, एक तास पाच मिनिटं, एक तास पंधरा पंधरा नाही पण एक तास पाच मिनिटापर्यंत पूर्ण वेळ आपल्याला गणित आणि बुद्धिमत्तेला द्यायचा आहे. कारण की आता दुसरी गोष्ट, बरेच विद्यार्थी काय करतात, मराठी व्याकरण नंतर सोडवतात आणि प्रथम गणित बुद्धिमत्ता घेतात. प्रथम काय घेतात, गणित आणि बुद्धिमत्ता. आता गणित बुद्धिमत्ता प्रथम घेतल्याचे तोटे सांगतो तुम्हाला. तोटा काय, आता बघा, जो मुलगा फार हुशार आहे, लक्षामध्ये, जो मुलगा फार हुशार आहे त्या मुलाला मार्क पडणारच आहेत, त्यात काय वाद नाही. त्यांनी मग आधी काही घेतलं आणि कोणतं घेतलं, असे भरपूर मुलं आहेत की जी मुलं एक तासातच पेपर कव्हर करतात, अर्धा तास तसा राहतो त्यांच्याकडे, सगळे गोल वगैरे होऊन लई झालं सव्वा तासात पेपर कव्हर करतात, पंधरा मिनिटं रिलॅक्स राहतात. असेही काही विद्यार्थी आणि असे सव्वा तासात पेपर कव्हरून करून ब्याण्णव नव्वद मार्क मिळवतात. ओके, मग आता लक्ष द्या, तुम्ही जर गणित बुद्धिमत्ता जर प्रथम घेतलं, ओके, गणित बुद्धी म्हणजे मी गणित बुद्धिमत्ताला काय गौण दर्जा नाही देत, गणित बुद्धिमत्ता महत्वाचं. इथं सुद्धा तुम्हाला पन्नास पैकी पन्नास मार्क घेणारे विद्यार्थी सापडतील. हे जर तुम्ही आधी घेतलं आणि याला जर तुम्हाला एक तास राहिला, याला जर तुम्हाला एक तास राहिला आणि राहिलेल्या तीस मिनिटांमध्ये तुम्हाला मराठी आणि जीके घ्यायचे, मानसिकता बघा काय होती इथे विद्यार्थ्याची, त्या एक तासात फक्त पन्नासच क्वेश्चन झालेले असतात तुमचे. मग तुमचं माइंड काय सांगतो, अरे बापरे अर्धा तास राहिला आणि माझे तर तीस क्वेश्चन पन्नास क्वेश्चन बाकी अजून. मग तुम्ही घाई करता, कारण का दहा मिनिटं तर तुम्हाला गोल करायला लागतातच. शंभर गोल करायचे म्हणजे दहा ते पंधरा मिनिटं लागतात, लागतातच दहा मिनिटं, पाच मिनिटात गोल होतच नाही. मग ते गोल डायरेक्ट सगळेच गोल होतात आणि वरती मार्क पण गोल गोल येतात, मग अशी गंमत आहे, होत नाही गोल दहा मिनिटं म्हणजे मग त्या राहिलेल्या पंधरा ते वीस मिनिटात तुम्ही हे पन्नास क्वेश्चन कसे कव्हर करणार आहे? त्या पन्नास क्वेश्चनला सामोरं जाऊ शकत नाही तुम्ही. का नाही जाऊ शकत? कारण का मानसिकता काय सांगते का वेळ संपत आलेला आहे. पर्यवेक्षक म्हणतोय शेवटचे दहा मिनिटं, शेवटचे पंधरा मिनिटं, शेवटचे वीस मिनिटं तशी ठोके वाढायला सुरुवात होती. आणि गंमत काय होती का जसे शेवटचे हे पंधरा पंधरा वीस वीस मिनिटं ते बोलतात तसे तसे आपली घाई होती आणि आपण गडबडीत उत्तर चुकतो. म्हणजे मराठी आणि सामान्यांचे जे येणारे क्वेश्चन आहेत आपले का सहज वाचून सहज उत्तर देऊ शकतो असे जे क्वेश्चन आहेत हे शेवटच्या पंधरा वीस मिनिटात सोडायला घेतल्यामुळे चुकतात. लक्षामध्ये? त्याच्यामुळे शक्यतो आधीच्या अर्ध्या तासात जर हा सोडून घेतला तर मानसिकता काय सांगणार माहितीये, अर्ध्या तासामध्ये माझे पन्नास क्वेश्चन पूर्ण झालेले आहेत, राहिलेल्या एक तासात मला फक्त पन्नास प्रश्न पूर्ण करायचे, ही आपली मानसिकता होणार आहे. आलं लक्षामध्ये? मग तुम्ही शेवटच्या क्षणापर्यंत गणित बुद्धिमत्ता सोडू शकता, काहीच अडचण नाही. ओके, म्हणजे पहिल्यांदा मराठी जीके जर घेतलं तर हे फायदेशीर ठरू शकतं, मात्र हे सर्वांसाठी नाही. ज्या विद्यार्थ्याचा पेपर कव्हर होत नाही, दीड तासामध्ये पेपर कव्हर होत नाही त्या विद्यार्थ्यांसाठी. आणि मी अजूनही पेपर हातात आल्यानंतरचा दीड तास याच्यावरती एक महत्वाचा व्हिडिओ भाग दोन मी पेपरच्या एक तीन चार दिवस अगोदर मी घेऊन येईल. आलं लक्षामध्ये? आता राहिला प्रश्न पुढं, यामध्ये तुम्ही जर सोडवलं, एक मिनिट हा लक्ष द्या, ओके द्या लक्ष, चला ठीक आहे असो. आणि ज्या विद्यार्थ्यांना मुंबईची टेस्ट सिरीज जॉईन करायची, चालक आसन किंवा कोणते आसन, टेस्ट सिरीजसाठी हा नंबर आहे. टेस्ट सिरीज जॉईन जर करायची असेल तर या नंबरला मेसेज करा. ओके, आता पुढे बघा मित्रांनो, अजून महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची ती म्हणजे अशी का जो पेपर हातात आल्यानंतर बरेच विद्यार्थी काय करतात की काही विद्यार्थी काय करतात, एक नंबरचं क्वेश्चन वाचला त्याचं उत्तर आलं, एक नंबरला गोल केलं. दोन नंबरचं क्वेश्चन वाचलं त्याचं उत्तर आलं, दोन नंबरला गोल केलं. तीन नंबरचं क्वेश्चन वाचलं त्याचं उत्तर आलं, तीन नंबरला <coughs> गोल केलं. चार नंबरचं क्वेश्चन वाचलं त्याचं उत्तर आलं, चार नंबरला गोल केलं. हे जे गोल आहेत, हे जे गोल तुम्ही करताय, प्रत्येक वेळेस एक एक गोल करायचा वेळ जातो. त्यामुळं कार्बन कॉपी हातात आल्यानंतर तुम्ही बाजूला ठेवू शकता. आपल्या बेंचवरती एकच विद्यार्थी असतो, बाजूच्या बेंचवर ठेवू शकता, बाजूच्या म्हणजे आपल्याच बेंचवर मोकळ्या जागी ठेवू शकता किंवा बेंचमध्ये ठेवू शकता. आणि सव्वा तासात पेपर कव्हर करून तुम्ही शेवटच्या पंधरा मिनिटात एकदम शांत डोक्याने गोल करू शकता. शेवटी गोल करण्याचे फायदे आणि शेवटी गोल करण्याचे तोटे सांगतो तुम्हाला. शेवटी गोल करण्याचे फायदे असे, तुम्ही जर काही सामान्य ज्ञान, जीके, गणित, बुद्धिमत्ता याचे क्वेश्चन जर सोडले असतील किंवा जीकेचे किंवा मराठीचे काही क्वेश्चन तुम्ही उत्तर बरोबर दिले तर टिक मार्क केली, पण ते उत्तर तुम्हाला खात्रीशीर माहित नव्हतं, पण त्या माइंडवरती स्ट्रेस असतो. इतर वेळेस तुम्ही क्लासमध्ये अकॅडमीमध्ये जे दीड तासात पेपर देता तो काळ वेगळा असतो आणि प्रत्यक्षात पेपरला फायनलला बसता तो काळ फार वेगळा असतो. उत्तर कुठेतरी लिहून ठेवा वाक्य माझं. इकडं वर्षभर तुम्ही दीड तासात जो पेपर सोडवता तो फार वेगळा काळ असतो आणि तुम्ही ज्या वेळेस रेलमध्ये तुम्ही त्या प्रत्यक्षात परीक्षेला सामोरे जाताना भेटावं तो काळ वेगळा असतो. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. मग हे क्वेश्चन सोडवत असताना तुम्ही <clears throat> काय करणार आहे, असं जर केलं तुम्ही तर वेळ जाणार आहे. मग शेवटच्या पंधरा मिनिटात जर तुम्ही गोल केले तर त्याचा फायदा असा आहे, त्याचा फायदा बघा काय, फायदा काय बघा आधी त्याचा प्रॉफिट, की काही उत्तर तुम्हाला खात्रीशीर माहित नसतात, तुम्ही कन्फ्युज असता, पण शेवटपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत ज्यावेळेस तुम्ही गोल करायला जाता त्यावेळेस तुम्ही वाचून गोल करताय, पर्याय वाचताय गोल करताय, पर्याय वाचताय गोल करताय, त्यावेळेस काही उत्तर कमसे कम चार ते पाच क्वेश्चन तुम्हाला खात्रीशीर कन्फर्म कळतात. त्यानंतर तुम्ही त्यावेळेस उत्तर चेंज करू शकता. तुम्ही जर असे पहिल्यापासून गोल करत आले तर लक्षात ठेवा, नंतर तुम्हाला एखाद्या मित्राकडून वगैरे ते, ते सोडून द्या, त्या गोष्टी नाही. तुम्हाला लक्षात आलं अरे बाबा याचं उत्तर दिल्ली नव्हतं रे, याचं उत्तर हरियाणा होतं, हे लक्षात आले, पण गोल केलेला आधीच, काहीच फायदा नाही, माहित असून पण फायदा नाही. आलं लक्षामध्ये? आणि थोडंफार समजतं इकडून तिकडून नॉर्मली, पण माहित असून पण काय फायदा काहीच होणार नाही. का? का तुम्ही गोल केलेला आहे. त्याच्यामुळे गोल शेवटी जर केले तर त्याचे हे फायदे होतात. कमसे कम पाच ते सात मार्काचा फरक तुमचा पडू शकतो का शेवटी गोल केल्याचं. आणि तोटा आहे, तोटा काय आहे, जर तुमचा हा पेपर जर प्रॉपर सव्वा तासात कव्हर झाला नाहीच, गोल न करता सव्वा तासात जर पेपर कव्हर झाला नाही आणि तुम्ही शेवटच्या पंधरा किंवा दहा मिनिटात जर गोल करायला घेतले तर तुमची इतकी धावपळ झालेली असती, पूर्ण घाम आलेला असतो, फॅन चालू असतात तरीही घाम येतो, पाय लटपट करतात. शेवटचे दहा मिनिटं पर्यवेक्षक बोलतात चला शेवटचे आठ मिनिटं, शेवटचे पाच मिनिटं, शेवटचे चार मिनिटं. मग तुम्हाला वाटतं का पर्यवेक्षक येईल, माझा पेपर घेईल, वेळ थोडा राहिला, तुम्ही फास्टमध्ये गोल करता आणि फास्टमध्ये गोल केल्यावर तुमचे गोल चुकू शकतात.
आलं लक्षामध्ये? गोल चुकू शकतात, खालीवर जर एक गोल झाला तर गडबड होऊ शकते. त्याच्यामुळं नंतरनी गोल करताना सुद्धा प्रश्न वाचायचा आहे आणि क्वेश्चन नंबर पण पाहायचा, इकडचा नंबर इकडचा नंबर पण पाहायचा आहे. याच्याबद्दल सखोल मार्गदर्शन मी तुम्हाला याच्या लेक्चरमध्ये करेन, ते चार दिवस अगोदर लेक्चर करेन. आता मी जीके कडे येतोय, म्हणजे मला फक्त एक सांगायचं, मराठी ते तुम्ही जर आधी घेतलं तर ते तुम्हाला फायदेशीर राहील. त्याच्यानंतर आता आपण येतोय जीके कडे. हे पंचवीस प्रश्न तर फिक्स असतातच, कमी नाही पण जास्त जास्त असतील ते, शंभर टक्के जास्त येतील ते, पण पंचवीस पेक्षा कमी काय ते येणार नाही. मग याच्यामध्ये आपल्याला राज्यशास्त्र आहे, इन्क्लूड पंचायत राज, भूगोल आहे आपल्याला, अर्थव्यवस्था आहे. अर्थव्यवस्थेवरती प्रश्न पोलीस भरतीला येत नाही, आले तर फक्त बँकवरती येतो किंवा एखाद्या दरावरती येतो, बस, पलीकडे प्रश्न येत नाही. आता सपोज तुम्हाला गव्हर्नर विचारले बँकिंगचे, बँकिंगचे गव्हर्नर विचारले म्हणजे तो जरी करंटचा क्वेश्चन असेल तर इकॉनॉमिक्स रिलेटेड क्वेश्चन झाला तो, ओके. किंवा बँक दर विचारला, repo rate, reverse repo rate विचारला, बँक इकॉनॉमिक्स रिलेटेड क्वेश्चन आहे तो, ओके. त्याच्यानंतर तुम्हाला अजून काय असतं, अं, विज्ञान असतं, आलं लक्षामध्ये, आणि चालू घडामोडी असतात. आता या ठिकाणी हे सारे दोन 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 क्वेश्चन येतात, दोन दोन, फार तर लईत लई तीन. हा जो मार्क आहे राज्यशास्त्र पंचायत राज, हा जो विषय, हा विषय अजिबात मिस नाही झाला पाहिजे. पंचायत राजचं वाटलं तर मी पेपरच्या अगोदर मला वेळ भेटला तर मी एक फास्ट ट्रॅक लेक्चर घेईन पंचायत राजचं, अजिबात मिस नाही झाला पाहिजे ते क्वेश्चन. हिस्ट्री, सॉरी इतिहास राहिला, हा इतिहास आहे, आलं लक्षामध्ये, इतिहास आहे. हे जे क्वेश्चन आहेत आपल्याला मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत, हे प्रश्न दोन दोन तीन तीन मार्काचे असतात आणि मोस्ट ऑफ त्याच्यामध्ये ज्या मुलांनी जास्त अभ्यास केलेला आहे, क्वेश्चन मार्कचा जास्त प्रश्न संच मोठ्या प्रमाणात सोडवलाय, क्वेश्चन पत्रिकेचा सराव मोठ्या प्रमाणात केलाय, त्या विद्यार्थ्यांना सरळ सरळ ते स्पष्ट मार्क पडतात. इथं मार्क जातात कुठं, ह्या टॉपिकला. आणि सगळ्यात जास्त वेटेज जर असेल जीकेच्या पंचवीस प्रश्नांपैकी जवळजवळ पन्नास टक्के म्हणण्यापेक्षा किंवा तीस ते चाळीस टक्के जे वेटेज असतं ते वेटेज असतं चालू घडामोडीला. आणि इथं कोणीच बादशाह नाही, इथं मार्क जातात, कोणाचे जातात आणि कोणाचे येतात, आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे हा जो विषय, हा विषय फार महत्वाचा आहे. आणि आपण जी टेस्ट सिरीज चालवतो त्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य असते, त्याच्यामध्ये आपण एकदम लेटेस्ट चालू घडामोडी टाकत असतो. सगळ्यात जास्त क्वेश्चन चालू घडामोडीचे असतात. तुम्हाला जर कोणाला घ्यायचे असेल त्या नंबरवर तुम्ही मला संपर्क करू शकता, आलं लक्षामध्ये. ठीक आहे, समजलं. चालू घडामोडी हा जो विषय हा फार महत्वाचा विषय. मग याच्यावरती राष्ट्रीय, आपल्याला राष्ट्रीय आणि राज्य ह्या चालू घडामोडी जास्त आहे. आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी कमी प्रमाणात असतात. ज्या आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी ह्या काय असतात आपल्याला एकदम कमी प्रमाणात असतात आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी, आलं लक्षामध्ये. मात्र आता सपोज तुम्हाला सांगितलं बेल्जियमचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत, ओके, किंवा सांगितलं युगांडाचे पंतप्रधान कोण आहे, ओके. जर माहीतच नसल तर तुम्ही लॉजिक लावायला वेळ काय घालणार आहे तिथं ना? चार पर्यायापैकी तुम्ही काय लॉजिक लावणार आहे? का तुम्ही असं म्हणणार युगांडा एक दोन तीन, तीन अक्षरे, मग पंतप्रधान सहा अक्षरे असेल, सहा अक्षर कोणाचे, एक दोन तीन चार पाच सहा, एक नंबरला सहा अक्षरे द्या फुले मारून, असं आहे का? नाही, तिथं लॉजिकच लागणार नाही. तुम्ही इतिहासात लॉजिक लावू शकता, सण सणावळीमध्ये लॉजिक लावू शकता, घटनाक्रमानुसार लॉजिक लावू शकता, घडलेल्या घटनांनुसार लॉजिक लावू शकता, सगळं काही करू शकता. भूगोलाला लॉजिक लावू शकता, इतिहासाला लॉजिक लावू शकता, राज्यशास्त्र पंचायत राजला लॉजिक लावू शकता. का बाबा हा सदस्य का नसतो, तो अध्यक्ष का असतो, त्याचा राजीनामा इकडंच का असतो, त्याचा राजीनामा तिकडं का नसतो, त्याला शपथ हेच का देतात, त्याला शपथ हे का देत नाही, हे उपराष्ट्रपतीच का राजीनामा देतात, कारण त्यांच्यावरचे सर्वोच्च कोणतं पद नाही. म्हणजे हे तुम्ही लॉजिक लावू शकता चालू. <clears throat> मात्र याला तुम्ही लॉजिक नाही लावू शकत. कशाला? <clears throat> काही जे क्वेश्चन आहेत त्याला आलं लक्षामध्ये. मग आता लक्षात ठेवा, हे जे चालू घडामोडीचे क्वेश्चन याच्यावर जास्त भर द्यायचा आहे. आणि आत्ता अलीकडे आता मनमोहन सिंग आहे, सपोज मनमोहन सिंगांचं काल निधन झालं. आता हे भरतीचा पेपर काढणाऱ्याला पण माहिती आहे का हा या मनमोहन सिंग, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, दिवंगत पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्याबद्दल मुलांनी पार अख्खी माहिती उकळून प्यायला आहे पोरगा. त्याला पार काही विचारा, कोणत्या कालावधी विचारा, त्यांचा जन्म विचारा, त्यांचा मृत्यू विचारा, पार कोणत्या हॉस्पिटलमध्ये झालाय विचारा, सगळी माहिती का मला माहिती, मी शिकवले चालू काढून अख्खं शिकवलं, कोणत्या हॉस्पिटलमध्ये झाला, कार्यकाल कोणता काय वगैरे. ओके, म्हणजे हे क्वेश्चन येणार. मग थोडंसं थांबायचं, थोडंसं थांबायचं. आलं लक्षामध्ये. त्याच्यावरती क्वेश्चन इतकाही इझी नाही येणार आपल्याला का नुकतेच निधन पावलेले मनमोहन सिंग भारताचे कोण होते पंतप्रधान, असे क्वेश्चन येणार. अवघड क्वेश्चन येऊ शकतो, चेंजिंग इंडिया त्यांचं आत्मचरित्र किंवा अजून काही क्वेश्चन येऊ शकतात. ते कोणत्या काळात राज्यसभेचे खासदार राज्यसभेचे विरोधी पक्ष नेते होते नव्याण्णव ते चार मध्ये, ते पंतप्रधान कोणत्या काळात होते, ते गव्हर्नर कोणत्या काळात होते, ते अर्थमंत्री कोणत्या काळात होते, ते अर्थमंत्री असताना सगळ्यात मोठा झालेला निर्णय कोणता, मग हे क्वेश्चन आपल्याला असणं गरजेचं आहे. म्हणजे ह्या चालू घडामोडी. त्यानंतर विधिमंडळ असेल, विधिमंडळाच्या निवडणूक असतील आपल्या, राज्यपाल असेल, शपथविधी असेल, मंत्रिमंडळ असेल, आणि या चार ते पाच महिन्यात घडलेल्या घटना असतील. म्हणजे आपल्याला जुलै आणि ऑगस्ट, जुलै ऑगस्ट पासूनच्या चालू घडामोडीवरती थोडंसं लक्ष द्या. खरं तर तुम्हाला डिसेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि ऑक्टोबर हे तीन ठीक आहे, पण थोडं जुलै ऑगस्टकडे पण लक्ष द्या. काही योजना आहेत, काही निर्णय आहेत, काही घटना आहेत का ज्या जुलै ऑगस्ट सप्टेंबरला झाल्यात. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा की यामध्ये कुठल्याही प्रकारे यामध्ये कुठल्याही प्रकारे तुम्हाला चालू घडामोडीला मार्क जाता कामा नये, कारण का सगळ्यात जास्त वेटेज याच्यावरती असणार आहे. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळं जीके आणि मराठी हे जास्त प्रमाणात जास्तीत जास्त प्रमाणात सोडवण्याचा प्रयत्न करायचा. ओके, आता याच्याबद्दल आपलं बोलणं झालं. आता पेपर मी तुम्हाला आधीच सांगितलंय का पेपर हातात आल्यानंतरचा जो अर्धा तास असतो आपला, त्या अर्धा तासामध्ये काय करावा किंवा काय केलं पाहिजे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आजचा आपला हा भाग एक होता. आता मी परत जो भाग दोन घेऊन येईन तुमच्यासाठी, राहिलेल्या दहा दिवसात तुम्ही आता गणित बुद्धिमत्तेवरती जास्त वेळ देऊ नका, द्या वेळ, मी म्हणत नाही देऊ नका, पण आता वेळ जीके वरती द्या थोडासा. जीके रफ डोळ्या खालून घालत चला, गणित डोळ्या खालून घालायची गोष्ट नाही, गणित सोडावं लागतं, गणिताला वेळ द्यावा लागतो. जीके डोळ्या खालून घाला. सध्याच्या घडीला क्वेश्चन पेपर सोडवा, टेस्ट सिरीज ज्या आपल्या चालू आहेत त्या मोठ्या प्रमाणात सोडवण्याचा प्रयत्न करा. Online test series, offline test series याचा थोडा आधार घेत चला की बाबा मला किती मार्क पडतात, आणि या ठिकाणी तुम्हाला जे मार्क पडणार आहे तेच मार्क तुम्हाला कॉन्फिडन्स तुमचा जिवंत ठेवणार आहे. का मी बाबा ह्या टेस्ट सिरीजला, हारदे सरांच्या टेस्ट सिरीजला मला शंभर पैकी नव्वद पंच्याऐंशी मार्क पडत होते, आणि ती मानसिकता तुमची तीच राहणार आहे तिथं, आणि तुम्ही त्याच लेवलने पेपर सोडवणार आहे. जर तुम्हाला इथं पंचेचाळीस आणि साठ मार्क पडले, तुमची मानसिकता तीच होणार आहे, अरे बापरे मला एकदा पण पंचेचाळीस आणि पन्नासच्या पुढे गेलं, मग ती मानसिकता तशी राहणार आहे. समजलं का? त्याच्यामुळे हे गोष्ट लक्षात ठेवा. भाग एक मध्ये आपण आज या ठिकाणी थांबतोय. आणि जर मित्रांनो कोणाला टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल, आजचा शेवटचा दिवस आहे, आज आणि उद्या एक तारखेला जॉईन करून पण काही फायदा होणार नाही, तेवढ्या दिवसात तुमचे पेपर सोडून होणार नाही. तर लक्षात ठेवा मित्रांनो, टेस्ट सिरीज आपली चालू आहे, चालक आणि मुंबई सीपीची दोन्ही पण टेस्ट सिरीज आपल्या चालू आहे, शिपाईची पण टेस्ट सिरीज चालू आहे आणि लक्षामध्ये, आणि चालकची पण चालू आहे. मग तुम्ही म्हणशाल सर बँड्समनची नाही का, कारागृहाची नाही का, यांना जो सिलेबस आहे त्यांना वेगळा सिलेबस आहे का? हाच सिलेबस आहे. आलं लक्षामध्ये. ही टेस्ट सिरीज मराठी जीकेची टेस्ट सिरीज आहे आपली स्पेशल मराठी आणि जीके. शेवटच्या दहा दिवसात दर्जेदार प्रश्न असणार आहेत. लेक्चर पण असतात, पण काय कारण असतो लेक्चरला उशीर वेळ न भेटल्यामुळे लेक्चर होत नाही, कधी मध्ये घेत असतो मी, मागं पुढे होतात लेक्चर, मात्र पेपर रेग्युलर होतात. त्याच्यानंतर चालकची जी टेस्ट सिरीज आपली ही ऑनलाईन स्वरूपात पण आहे. स्वप्न खाकी जे आपलं ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे ते स्वप्न खाकीची ऑनलाईन टेस्ट सिरीज आमची, आणि ऑफलाईन पण पीडीएफ आहेत. आलं लक्षामध्ये, ऑफलाईन पीडीएफ पण आहे, दोन्ही पण पीडीएफ या ठिकाणी आहे. आलं लक्षामध्ये, ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वरूपात आहे. ऑफलाईनच्या तुम्हाला पीडीएफ भेटतील, याच्यामध्ये तुम्हाला दहा ते बारा पीडीएफचं विश्लेषण भेटल, दहा ते बारा पीडीएफचं विश्लेषण भेटल, आणि बाकीच्या पीडीएफ तुम्हाला सरावासाठी भेटतील. आलं लक्षामध्ये. आणि ऑनलाईन मध्ये सुद्धा तुम्हाला दोन पीडीएफ आणि तेरा पेपर भेटतील. आलं लक्षामध्ये, समजलं? अशा पद्धतीने अभ्यासावर जोर द्या. आता हा व्हिडिओ मी भाग एक इथं ठिकाणी थांबवतोय. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, जे नवीन विद्यार्थी असेल किंवा ज्यांना टेस्ट सिरीज घ्यायची त्यांनी या नंबरला मला मेसेज करा. आणि आता भाग दोन मी तुमच्यासाठी जेव्हा घेऊन येईन मित्रांनो, त्यावेळेस त्याच्यामध्ये पेपरची रणनीती कशी असावी, कोणत्या विषयाला किती वेटेज द्यावा, कोणते टॉपिक महत्वाचे आहे, कोणत्या टॉपिकवरती प्रश्न यांचे चान्सेस जास्त आहे, सामान्यांचे कोणत्या टॉपिकवर प्रश्न यांचे चान्सेस आहे, ही माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.